ओ, मी मार्केटमध्ये चालले जरा, मला पैसे देता का थोडं?
असं काय बोलते? मी नवरा आहे तुझा. असं काय एवढं घाबरत घाबरत मागायची काय गरज आहे? हा, बस बस, मी तुला सांगतो कसं मागायचं पैसे. इथं बस बस. हे बघ, असं असं यायचं. हा, हो, मी मार्केटमध्ये चालले, पैसे द्या. समजलं ना? आणि याला उशीर होईल, काम करून घ्या. असं मागायचं, समजलं?
आता मी आता मी करते हा.
हम्म, जा.
ओ, मी मार्केटमध्ये चालले, मला पैसे द्या जरा आणि ती कामं करून घ्या, मला यायला उशीर होईल.
हा.